JSW कंपनीच्या विस्तारीकरणाला शिवसेनेने जाहीर पाठिंबा दर्शविलाय. पेण, अलिबाग, रोहा तालुक्यासह जिल्ह्यातील स्थानिक भूमिपुत्र, सुशिक्षित बेरोजगारांना JSWच्या नव्या प्रकल्पाने रोजगार निर्मिती होऊन आर्थिक विकासाचा मार्ग अधिक व्यापक स्वरूपात निर्माण होणार आहे. त्यामुळे JSWच्या विस्तारीकरणाला शिवसेना शिंदे यांनी जाहीर पाठिंबा दर्शवित असल्याची भूमिका शिवसेना रायगड जिल्हा प्रमुख राजाभाई केणी यांनी आज हेमनगर येथील रायगड जिल्हा शिवसेना जनसंपर्क कार्यालयात घेतलेल्या पत्रकार परिषदेत स्पष्ट केली. याचवेळी JSWच्या प्रकल्पाला विरोध करून स्थानिकांच्या हक्कावर गदा आणणाऱ्यांना जनसुनावणीत शिवसेना चोख प्रत्युत्तर देईल, असा इशाराही यावेळी शिवसेना रायगड जिल्हा प्रमुख राजा केणी यांनी दिलाय. रायगड जिल्ह्यात येणाऱ्या नव्या प्रकल्पाचे शिवसेना स्वागतच करेल, मात्र शेतकरी, स्थानिक भूमिपुत्रांना 100% न्याय देण्याची भूमिका बडे भांडवलदार, उद्योजक, विकासक यांनी ठेवावी, अशी अपेक्षा जिल्हाध्यक्ष केणी यांनी व्यक्त केली आहे. यावेळी शिवसेना युवा जिल्हाध्यक्ष संजय म्हात्रे, तुषार मानकवळे, जीवन पाटील, संकेत पाटील आदींसह पदाधिकारी उपस्थित होते.
जिल्ह्यातील भूमिपुत्र. आपण स्थानिक म्हणजे काय डोलवीला प्रोजेक्ट आहे म्हणजे काय डोलवीतला लागला पाहिजे असं नाही. स्थानिकाची व्याख्या अनेक प्रकारची होतो. JSW कंपनीची जी 15 ऑगस्टला जी 22 ऑगस्टला जी जनसुनावणी आहे, त्या जनसुनावणी पेपर डिक्लेअर झाल्यानंतर त्यांच्या कंपनीमार्फत आमच्या या अलिबाग तालुक्यातील ज्या 10 किलोमीटरवर असणाऱ्या ज्या ग्रामपंचायती आहेत, त्या ग्रामपंचायतीमध्ये त्याही प्रत्येकाची जी कंपनीची माहिती तिथे बुकलेट त्याही प्रत्येक ग्रामपंचायतला दिलेली आहे. अलिबाग तालुक्यामध्ये बाजूच्या रोहा तालुक्यातल्या पंचायतींना दिले आहे, पेण तालुक्यातला दिलं आहे. त्याचा पूर्णपणे आम्ही अभ्यास करून एक JSW कंपनीच्या मॅनेजमेंटबरोबर आम्ही एक मीटिंग घेतली कंपनीच्या प्लॅन्टमध्ये. आशिष चंद्रासाहेब होते त्यावेळेला, कॅप्टन रॉय होते आणि नारायण गोंडगोले होते, सुरेश कुमार होते. यांच्यावर आम्ही सविस्तर चर्चा केली. आम्ही त्यांना सांगितलं की जो प्रोजेक्ट येणार आहे त्याला आमचा पाठिंबा असणार आहे, परंतु तुम्ही त्या कंपनीमध्ये रोजगार निर्माण होणार आहे त्यावेळेला तो रोजगार तुम्ही कोणत्या प्रकारे रोजगार देणार आहात आणि कुठल्या लोकांना रोजगार देणार आहात. तर त्याही स्पष्ट भूमिकेत सांगितलं की आम्ही आतासुद्धा ह्या JSW कंपनीमध्ये 80% रोजगार हा स्थानिकांना दिलेला आहे आणि ह्या नवीन प्लॅन्टमध्ये सुद्धा रोजगार देणार होतो 80% स्थानिकांनाच दिला जाईल. आणि त्यामुळेच आम्ही शिवसेना पक्षाच्या वतीने कंपनीला पाठिंबा देण्याचा त्यासाठी आजची पत्रकार परिषद घेतलेली आहे. आणि शिवसेना काय, शिवसेना स्टाईल, जेव्हा शिवसेना रस्त्यावर उतरतो, मग एखाद्याच्या स्थानिकावर किंवा एखाद्या कंपनीत जर अन्याय होत असेल, मग तो कुठल्या प्रकारे अन्याय होत असेल, तर त्यावेळेला शिवसेना स्टाईलने रस्त्यावर उतरण्याची शिवसेनेची ताकद आहे. त्यामुळं आम्ही विरोधाला विरोध करणारी आमची शिवसेना संघटना नाही. जिथे डेव्हलपमेंट येत असेल त्याचं आम्ही स्वागत करायला पण एक पाऊल आमचा पुढे असणार. त्यामुळे त्याच हेतूने आम्ही सर्व स्तरावर चर्चा करून आज आम्ही पत्रकार परिषद घेऊन जनतेमध्ये आमचा शिवसेनेचा या प्रोजेक्टला पाठिंबा दर्शवतोय आणि मी जिल्ह्यातील सर्वच जनतेला आव्हान करतो की येणाऱ्या डेव्हलपमेंटला, मग ते JSWची डेव्हलपमेंट असू द्या किंवा आणखी कुठली रिलायन्सची डेव्हलपमेंट, आणखी कुठलीही कंपनीची डेव्हलपमेंट असू द्या, त्याचं स्वागत करायला पाहिजे. आणि स्वागत केला तरच ती कंपनी जेव्हा डेव्हलपमेंट होईल तेव्हाच आपल्या भूमिपुत्राला तिथे न्याय मिळेल आणि आपल्या हाताला काम मिळेल. ह्यासाठी सर्वच जनतेला जिल्ह्यातला मी विनंती करतो की तुम्ही ह्या प्रोजेक्टला आपण सर्व मिळून सपोर्ट करूया. कंपनीला काही लोक विरोध करतात, पण जे आज लोक कंपनीच्या विरोधात आहेत ते लोक याच्या अगोदर कंपनीच्या बाजूने होते. दोन जनसुनावण्या झाल्या त्यावेळेला त्या दोन्ही जनसुनावणीमध्ये ते लोक कंपनीच्या बाजूने होते. पण आज स्वतःच्या वैयक्तिक फायद्यासाठी किंवा कंपनीचे काही संबंध तुमचे बिघडलेत त्यामुळे एक कंपनीच्या विरोधात आहेत ते. आणि रोजगारीचा प्रश्न आहे तर रोजगारीचा प्रश्न हा जिल्ह्याचा, तिथले जिल्ह्यातलेच लोकल लोकांना घेतले जाईल असं ठामपणे त्यांच्या मॅनेजमेंटने जिंदाल साहेबांबरोबर त्यांची चर्चा केली आणि त्याप्रमाणे आमच्या वरिष्ठांबरोबर तशी चर्चा झालेली की 80% स्थानिकांना प्राधान्य दिलं जाईल. आणि जो हा प्लॅन्ट येतोय, हा कोक प्लॅन्ट येतोय असं काही विरोधक सांगतात की त्याच्यात प्रदूषण होणार आहे, परंतु तसं ज्या त्याही जो बुकलेट तयार केला आणि प्रत्येक ग्रामपंचायतीच्या 15 किलोमीटरच्या हद्दीमध्ये प्रत्येक ग्रामपंचायतीत जनसुनावणीच्या अगोदर त्याही ज्या प्रोजेक्ट कसा येणार आहे आणि कुठलं प्रदूषण नसणार हे असं त्याही लेखी स्वरूपात त्याही दिलेलं आहे. आणि तो गॅसवर चालणारा प्रोजेक्ट असेल, तिथे कोणत्याही प्रकारचं प्रदूषण होणार नाही असं पूर्णपणे त्याही सांगितलं आहे. तशी परमिशन त्याही प्रदूषण मंडळाकडनं, गव्हर्नमेंटचं प्रदूषण मंडळ आहेच, प्रदूषण होणार आहे की न होणार आहे ते त्याही तसं त्या प्रकारचे हरकत न हरकत त्या इथे प्रदूषण महामंडळ देईलच. पण आज त्यांच्या नजरेतून आणि त्यांच्या बोलण्यातून असं समजतं की कोणत्याही प्रकारचं प्रदूषण या प्रोजेक्टमध्ये नसणार आहे. आणि सज्जन जिंदाल यांच्याबरोबर सुद्धा आमच्या पार्टी लेवलला, वरिष्ठ लेवलला सुद्धा त्यांच्यावर चर्चा झाली. त्याही सुद्धा तसंच सांगितलं की 80% लोकल लोकांना प्राधान्य दिला जाईल असं सुद्धा त्यांनी सांगितलं आहे. आणि आमची मागणी तीच आहे की प्रोजेक्ट यायला पाहिजे आणि स्थानिकांना रोजगार मिळायला पाहिजे, स्थानिकांच्या हाताला काम मिळायला पाहिजे. यासाठी आमच्या कंपनीला पूर्ण.